बातमी आपल्या हक्काची ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नव वाहिनी न्यूज चॅनेल लाईक करा आणि शेअर करा, करा। मुख्य संपादक निलेश विशे ठाणे पुरस्कार सोळा या कार्यक्रमाचे आयोजन केलं ते आमचे जिल्हाध्यक्ष संघर्ष समितीचे अध्यक्ष योगीजी हजारे तालुका अध्यक्ष नरेशजी म्हाडसे या कार्यक्रमाला का खास करून उपस्थित असलेले सुदामजी पाटील चिंतामान वेकंडे राजेंद्री विषय आमचे कल्याण तालुका प्रमुख वसंतजी लोणे माया सांगळे रमेश गडवी दत्तात्रय पवार सोनम यशवंतराव निकिता पवार गोडदेसर संजय सर प्राची पाटील सुरेश बांगर मनोज नेसले आणि जय भगवान आमचे परत भागाव उपस्थित असलेले आमच्या कानोरच्या सरपंच सर्वच व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर ज्यांचे गौरव झाले ते गौरवार्थी उपस्थित असलेले सर्व पत्रकार आणि जमलेल्या माझ्या बंधू बघिणी आणि मित्रांनो खरं म्हणजे आज सकाळपासनं पूर्ण कार्यक्रम आहेत आणि त्यामुळे अजूनही बदलापूरमध्ये बरेच कार्यक्रम आहेत त्यामुळे मला बदलापूरला सात वाजता पोहोचत होता मी इथं महाडेला सांगितलं तर मी सहा वाजता पोहोचेल पण सगळे चाललेले आहेत मला बर आनंद वाटला पत्रकार समाजातल्या काही निवडक लोकांचा सन्मान करून समाजामध्ये एक वेगळी दिशा देण्याचा जे प्रयत्न केला जातोय हा खऱ्या अर्थाने ज्यांचा हो गौरव होतो त्यांच्या दृष्टीने अभिमानाची बाब आहे आणि पत्रकार करतात यांच्यामध्ये अजूनही आनंदाची बाब आहे की पत्रकार मंडळी पुढाकार घेऊन अशा प्रकारची निवड करतात आणि त्या निवडीचा नक्कीच चांगला विचार आज समाजाला दिशा देण्यासाठी होईल अशा त्यांचं अभिनंदन करतो कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण काम करत असाल तर त्या कामाचं मूल्यमापन झालं पाहिजे आता सध्या तशी परिस्थिती राहिली नाही वेगवेगळ्या विचारातली मंडळी कोणत्या क्षेत्रामध्ये कसं काम कधी विचारच करत नाही पण आपण काही चांगले निवडक ज्यावेळेला निवडतो त्या टायमाला नक्कीच समाजामध्ये चांगले विचार करणारी सुद्धा आहेत आणि त्यांचा कधीतरी गौरव झाला पाहिजे आणि हे खरं म्हणजे सगळ्यांनी अशा प्रकारचे कार्यक्रम केले पाहिजेत पत्रकार मंडळी नेहमी ने काही गोष्टी आपल्या निदर्शनाला सांगतात पण अशा कार्यक्रमामधून त्यांचा गौरव करून एक पत्रकारिता सुद्धा समाजाची बांधिलकी आहे समाजाला दिशा देणं हे सुद्धा पत्रकारांचं कर्तव्य आहे आणि निश्चित त्या माध्यमातून एक चांगला उपक्रम हा आपण उरवाड सारख्या ठेवला मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देईल कुरवाड शहापूर किंवा ठाणे जिल्हा हा आपला विकसित होणारा जिल्हा आहे आणि मी नेहमी ने सांगत असतो काम करणाऱ्या क्षेत्रामधल्या सर्व नागरिकांना की तुम्ही आपल्या गावाचा आपल्या तालुक्याचा आपल्या जिल्ह्याचा विकास होण्याच्या बाबतीमध्ये कधीतरी आपण चांगले विचार समोर समाजाचे आणले पाहिजे तुमच्यामध्ये गुणांचा जो काही असे का? समावेश त्या गुणांच्या माध्यमातून आपण खरं विकासाच्या माध्यमातून पुढं कसं जावं हे एकदा कधीतरी आपण समाजाच्या समोर सांगितलं पाहिजे कारण शेवटी कधी कधी सर्वसामान्य माणूस सुद्धा चांगले विचार आपल्याला ते विचार जर समाजासाठी राबवले तर समाजाची प्रगती होते मग तो समाज सुटला आहे हा विचार न करता आपण जे करतो ते सर्वसामान्य लोकांच्या हिताचा विचार करून करतोय हे विचार, करतो विचार समाजाच्या पुढे आज येणं कालाची गरज आहे सध्या खूप वेगळ्या प्रकारची मानसिकता झालेली आहे प्रत्येक जण चांगला विचार करायला गेला तर त्याच्यावर टीका होते पण ज्यावेळेला आपण समजून घ्यायचं की ज्या झाडाला फळं येतात त्या झाडावर दगडी मारल्या जातात आणि फळ नसतील ना दगड मारत असतील तर त्याचा विचार आपण तो कोण असेल आपल्याला फळं येणाऱ्या झाडाच्या दगडी मारणारी माणसं तयार झाली पाहिजेत तर खऱ्या अर्थाने त्या फळाची किंमत तयार होऊ शकेल आणि म्हणून योगेश आपण हजारे यांनी जे चांगल्या विचारातून माणसे यांनी सगळ्यांनी तयारी करून एक समाजामध्ये चांगला परंपरा ठेवण्याचा जो प्रयत्न केलाय त्यांना मनापासून शुभेच्छा देतो ज्यांची निवड झाली त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि पुढच्या कार्यक्रमाला जाण्यासाठी परवानगी घेतो जय हिंद जय महाराष्ट्र